कांद्यापासून बांद्यापर्यंत कांदा उत्पादक कास्तकार बांधवांसाठी उदय लाड घेऊन ला आलाय आता अद्भुत व्हिडिओ व्हिडिओ कांदा उत्पादक कास्तकार बांधवाचे आवडते युट्यूब चॅनल शेतकरी मनापासून करतो आता या ठिकाणी स्वागत कांदा उत्पादक कास्तकार बांधवांच्या मनातील सध्याच्या कंडिशनचा हा लाख मोलाचा सवाल की कधी होणार आता कांद्याचा बाजारभाव पाच हजार सध्याचा हा महत्त्वाचा सवाल आहे की कधी होणार आता कांद्याचा बाजारभाव या ठिकाणी पाच हजार हा प्रश्न तुमच्या मनातला हा प्रश्न माझ्या मनातला देशातील व राज्यातील सामान्य सामान्य कांदा उत्पादक कास्तकार बांधव या ठिकाणी विचारायला लागलाय की कांद्याचा बाजार वापार होण्यासाठी आपल्याला आणखीन किती वाट पहावी लागणार जर या महत्त्वाच्या प्रश्नाचे आपल्यासारख्या सामान्य कांदा उत्पादक कास्तकार बांधव जाणून घ्यायचं असेल सविस्तर वाचूक होत तर मला वाटते आता आपण सर्वांनी हा व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहावा जिथं आवडेल तिथे लाईक करावा जास्तीत जास्त कांदा उत्पादक कास्तकार बांधवांपर्यंत हा व्हिडिओ पाठवण्यासाठी शेअर करा व सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे आपण व्हिडिओला लाईक करता शेअर करता पण चॅनल सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेल ऑल जरूर करत नाही सब्सक्राइब करून नोटिफिकेशन बिल ला जरूर ऑल करा या मिळणारा प्रतिकूल आपल्या सर्वांना या ठिकाणी मिळत राहील आता सतत कांदा उत्पादक कास्ताकार बांधवांच्या मनातील सध्याच्या कंडिशनचा हा लाख मोलाचा सवाल की कधी होणार आता देशांतर्गत बाजारामध्ये कांद्याचा बाजारभाव पाजारभाव म्हणजेच कांद्याचा बाजारभाव पासार होण्यासाठी आपल्याला आणखी किती वाट पाहावी लागणार जर या महत्त्वाच्या प्रश्नाचं आपल्याला अचूक उत्तर जाणून घ्यायचं असेल तर सध्याच्या कंडिशनला देशांतर्गत बाजारामध्ये कांद्याची बाजारभाव पातळी कशी आहे त्याचबरोबर सध्याच्या कंडिशनला देशांतर्गत बाजारामध्ये कांद्याचा शिल्लक साठा किती आहे खास करून चांगल्या गुणवत्तेच्या कांद्याचा देशातून यंदाच्या वर्षी कांद्याची निर्यात किती प्रमाणात होऊ शकते आंतरराष्ट्रीय बाजारातील परिदृश्य कसं आहे व या सर्वांचा भविष्यात पुरवठी कसा परिणाम होऊ शकतो आणि जर या सर्वांचा विचार केला तर या सर्वांमुळे अखेर कांद्याचा बाजारभाव पासार होण्यासाठी आणखीन आपल्याला किती वाट पाहिला चालला या सर्व प्रश्नांची आता जाणून घेऊ हो या ठिकाणी सविस्तर आणि अचूक उत्तरे जर सध्या बघितलं तर देशांतर्गत बाजारामध्ये कांद्याचा बाजारभाव हा आपल्याला पंधराशे ते दोन हजार रुपये प्रति क्विंटलच्या दरम्यान दिसत आहेत जर कांद्याच्या असणाऱ्या शिल्लक साठ्याचा विचार केला तर आपल्या सर्वांना माहिती आहे की मेच्या महिन्यात धोधो पाऊस कोसळल्यामुळे कांदा पा। हा जागच्या जागी सडला आणि चांगल्या गुणवत्तेच्या कांद्याचा शिल्लक साठा मागच्या वर्षीपेक्षा तीस टक्क्यापर्यंत कमी असण्याची शक्यता व्यक्त केली जात आहे त्याचबरोबर जर महत्त्वाचा मुद्दा वेळला जा सिंधू जलकरा हा जो आहे तो स्थगित केल्यामुळे पाकिस्तानला पाणी मिळालं नाही आणि पाकिस्तानला पाणी न मिळाल्यामुळे पाकिस्तानचा कांदा जो जुलैच्या एक तारखेपासून निर्यातीसाठी उपलब्ध होतो तो यंदाच्या वर्षी होणार नाही म्हणजे भारताला रान मोकळं आहे त्याचबरोबर भारताचे लागे बांधी हे पश्चिम आशियातील देश व शेजारील देशाची असल्यामुळे आपल्याला या ठिकाणी कोणत्याही परिस्थितीत कांदा हा त्यांना द्यावाच लागणार जसं की यु सौदी अरेबिया इज्राण इस्रायल त्याचबरोबर कतार कुवेत जॉर्डन बहारीन शेजारील नेपाळ बांगलादेश श्रीलंका या देशांना आपल्याला कांदा द्यावाच लागणार अशा परिस्थितीमध्ये एकंदर निर्यातीचं चित्र देशातील असणारा कांद्याचा शिल्लक साठा व बिहार निवडणुकीला डोळ्यासमोर ठेवून मोदी सरकारची सुरू होणारी कांदा खरेदी या सर्व गोष्टींचा एकत्रित विचार केला तर मागणीपेक्षा पुरवठा अत्यंत कमी असणारो यामुळे भविष्यात कांद्याचा बाजारभाव देशातील बाजारात शंभर टक्के तेजी दाखवणार यामुळे कांद्याचा बाजारभाव आपल्याला सुरुवातीला पंचवीसशे तीन हजार आणि जर ऑगस्टच्या शेवटी किंवा सप्टेंबरच्या पंधरा तारखेपर्यंत या सर्व अनुकूल परिस्थितीमुळे कांद्याचा बाजार व पासार पार तर कसल्याही प्रकारचा आश्चर्य वाटायला नको असं हे जाणकारांचं या ठिकाणी स्पष्ट मत याबद्दल तुमचं काय मत आहे कमेंट सेक्शनमध्ये लिहून कळवा भविष्यात देशांतर्गत देशा बाजारामध्ये दे कांद्याचा बाजारभाव कसा का राहण्या याबद्दल अधिक वाचूक माहिती जाणून घेण्यासाठी पाहत राहा आवडते युट्यूब चॅनल शेती मित्र व्हिडिओ आपल्यास आवडल्या लाईक करा जास्तीत जास्त कांदा उत्पादक कास्तकार बांधवापर्यंत पाठवण्यासाठी शेअर करा सबस्क्राईब करून नोटिफिकेशन जर ऑल करा प्रतिक्रिया आपल्या सर्वांना मिळत राहतो या ठिकाणी सतत तर कांदा उत्पादक कास्कार बांधून असाच एक नवीन व्हिडिओ घेऊन आपला मित्र उद्या आपल्या सर्व आवडतो शेती मित्र मिळत राहील तोपर्यंत सर्व कांदा उत्पादक कास्तकार बांधवाचे इतर शेतकरी मित्रांच्या चढ न्यू उदयोना मनापासून मानतो या ठिकाणी खूप खूप आभार hard